परिस्थितीने हतबल झालेल्या महिला त्याला गुरु मानायच्या, त्याच्यासमोर मनातलं बोलायच्या. कुणाला मूल होत नव्हतं तर कुणाला कौटुंबिक समस्या होत्या म्हणून आश्रमात यायच्या. महिला बाबाच्या गळ्यात पडून रडायच्या. हा महाराज या महिलांसाठी देवच होता, पण देवाच्या आड एक नराधम लपलाय याची त्यांना जाणीव नव्हती. लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेऊन लोकांना फसवणाऱ्या या भोंदू बाबाला पोलिसांनी अखेर अटक केली. पिंपरी चिंचवड येथील बावधन पोलिसांनी या बाबाला अखेर ताब्यात घेतलं आहे. स्वतःला अलौकिक व दिव्यदृष्टी असल्याचे भासवत बाबा भक्तांच्या मोबाईलमध्ये एक हिडन ॲप डाउनलोड करायचा. या ॲपद्वारे तो भक्तांवर नजर ठेवत होता आणि भक्तांचा मानसिक छळ करत होता. तो त्यांना शारीरिक संबंध, वेश्यागमन करायला भाग पाडायचा. त्याने केलेल्या याच पापांचा पाडा आपण वाचणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय गुन्हेगारी विश्व. पिंपरी चिंचवडमधील बावधन परिसर, या परिसरात राहणारा एक भोंदू बाबा आणि याने केलेल्या पापांचा पाडा आपण आज वाचणार आहोत. पुण्यातील एका तरुणाचा मोबाईल सतत गरम होत होता. अनेक वेळा दुरुस्त करूनही मोबाईल ठीक होत नव्हता. त्यावेळी त्या तरुणाला मोबाईलमध्ये काहीतरी बिघाड असल्याचे जाणवले. तेव्हा त्याने ITमध्ये काम करणाऱ्या एका मित्राला मोबाईल दाखवला. त्या मित्राने लॅपटॉपच्या साहाय्याने मोबाईल स्कॅन केला. तेव्हा त्याला मोबाईलमध्ये एक हिडन ॲप असल्याचे जाणवले, जे ॲप मोबाईलमध्ये दिसतच नव्हतं पण सुरू होतं. त्या ॲपच्या मदतीने कोणीतरी आपल्यावर पाळत ठेवत होते हे त्या तरुणाच्या लक्षात आलं. त्या मोबाईलमधील फोटो, व्हिडिओ, कॉल हे बाहेरून बघितलं जात होतं. त्याच्या लक्षात आलं की आपण आपला मोबाईल फक्त परमपूज्य प्रसाद बाबालाच दिला होता. त्याने याबाबत दुसऱ्या भक्तांकडे चर्चा केली आणि त्यांच्या मोबाईलमध्येही सेम तेच हिडन ॲप होतं. मित्रांनो, बावधन परिसरात कालपर्यंत हा बाबा बराच प्रसिद्ध होता, परंतु आज तो त्याच्या काळ्या कारनाम्यांमुळे खूप प्रसिद्ध झाला आहे. या परिसरात त्या बाबाचा एक मठ आहे. तो मठ सदैव भक्तांनी गजबजलेला असायचा. बाबा स्वतःला स्वामी समर्थांचा भक्त असल्याचा दाखवायचा. स्वामींचा भला मोठा फोटोही त्याने लावला होता. दर गुरुवारी या बाबाचा दरबार भरायचा. या दिवशी तो भक्तांच्या समस्या ऐकायचा, तेही एकांतात. हा बाबा सोशल मीडियावरही चांगलाच फेमस होता. त्याचे 50,000 फॉलोअर्स होते. स्त्रियांसोबत विचित्र डान्स करणे आणि त्यांची ओटी भरणे असे व्हिडिओ तो सोशल मीडियावर टाकत होता. भक्तांना एकांतात नेऊन त्यांचा मोबाईल घेऊन बाबा त्या मोबाईलचा पासवर्ड विचारायचा आणि भक्ताला दुसऱ्या गोष्टीत गुंतवून गुपचूप त्या मोबाईलमध्ये हिडन ॲप इन्स्टॉल करायचा. या ॲपमुळे बाबाला भक्तांची सर्व माहिती कळत असे. त्याने कोणत्या कलरचा ड्रेस घातला आहे, तो कुठे आहे हे सर्व माहीत होत होते. ते ॲप बाबाला कॅमेरा, लोकेशन, कॉल यावर थेट नियंत्रण मिळवून देत होते. या ॲपमुळे बाबा भक्तांना त्यांनी काय केले आणि कुठे गेले हे तंतोतंत सांगत होता. यामुळे बाबावर भक्तांचा दृढ विश्वास वाढत गेला. काही तरुणांनी अकाल मृत्यूपासून सुटका होण्यासाठी बाबाला उपाय विचारले असता बाबाने त्यांना वेश्यांबरोबर शारीरिक संबंध ठेवायला सांगितले.
तर ते संबंध करत असताना मोबाईल एका विशिष्ट पद्धतीने ठेवायला सुद्धा बाबा सांगत होता, कारण त्याला ते शरीर संबंध पाहायचे असत. असा हा विकृत बाबा भक्तांना फसवत होता. पण एका भक्ताचा मोबाईल सतत गरम होत असल्याने त्याने आपल्या IT मधील मित्राला दाखवला आणि तेव्हा ते हिडन ॲप समोर आलं. इतर अन्य भक्तांचा मोबाईलही चेक केला असता त्यात सुद्धा तेच हिडन ॲप आढळून आलं. तेव्हा याबाबत सर्वांनी मिळून बाबाला जाब विचारला असता बाबा गडबडून गेला आणि तक्रार न करण्याची विनंती करू लागला. परंतु एका भक्ताने 112 नंबर डायल करून पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ बाबाला ताब्यात घेतले. हा प्रकार समजल्यावर इतर भक्तांनी सुद्धा आपल्याबरोबर असेच प्रकार घडल्याचे सांगितले. पोलिसांच्या सायबर टीमने तांत्रिक तपासात बाबाचा मोबाईल तपासला. सर्व सत्य समोर आलं आणि बाबावर गुन्हा दाखल झाला. मंडळी, भोंदू बाबाला अटक झालीच, पण असे प्रकार घडताना भक्तांनी सुद्धा डोळसपणे पाहणे गरजेचे असते. महिलांच्या अंगाशी विकृत चाळे करणारा बाबा जेवढा दोषी आहे तेवढेच अशा अंधश्रद्धेच्या नादी लागणारे भक्तही आहेत. आपल्या समस्या आपल्यालाच सोडवाव्या लागतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मंडळी, अशा घटनांना आळा घालण्यासाठी आपणही सतर्क राहणे गरजेचे असते, नाहीतर अशा घटना या होतच राहणार. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. अशी एखादी घटना तुमच्या माहितीत घडली असेल आम्हाला ईमेलद्वारे कळवा, म्हणजे अशा घटनेला वाचा फोडता येईल. आणि हो, अशाच सत्यकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि हो, लक्षात असू द्या, गुन्हा कितीही काळोखात केला तरी सत्याला उजेडात यावंच लागतं. धन्यवाद.